Hey guys, good morning and welcome back to my Hanshu channel. तर आज आहे 26 जानेवारी आणि बघू शकता आपला तिरंगा.
तिरंगा.
तर आज आहे 26 जानेवारी आणि गणपती पण आहेत, गणेश जयंती तर आपलं झालं आता. आता गणपती पण आहेत, 1.5 दिवसाचं आज विसर्जन पण आहे. तर आता आम्ही जातो गावामध्ये, बघूया कोणाच्या इथे आहे.
मित्रांचे.
त्यांच्या मित्राच्या इथे आहे आणि माझ्या पण फ्रेंडच्याच घरी आहे, म्हणजे हंशूचा फ्रेंड आहे हर्षित, त्यांच्या पण घरी जायचं आहे पाय पडायला. आणि आज ताईसांच्या इथे पुण्यतिथी पण आहे. तर आता बघूया, पहिला पाया वगैरे पडून घेतो गणपतीच्या आणि मग तिथून पुण्यतिथीमध्ये जातो. तर चला आता बघूया, संध्याकाळी वगैरे कुठे गेलो तर भेटते, बघूया.
भेटला टाइम तर जाऊ.
हां, भेटला टाईम तर जाऊ, नाही तर मग गणपती विसर्जन नक्की तुमच्याबरोबर शेअर करू. तर चला आता आम्ही निघतो आहोत. आता जाऊया पहिला आपण गणपतीचं दर्शन घ्यायला, मस्त गणपती बाप्पाचा. तर चला आता तिथे गेल्यानंतरच भेटते. तर अंशू पण आता ट्युशनला गेला आहे, कारण की त्याचा उद्या फर्स्ट पेपर आहे, एक्झाम आहे, लिटरेचर फर्स्ट पेपर आहे त्याचा. तर आता त्याची एक्झाम पण सुरुवात झाली, तर मग त्याला नाही आता घेतला, तो ट्युशनला गेला आहे. तर आता आम्ही दोघेच पटापट जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन येतो आणि मग तिथून पुन्हा येतील. तर अंशू ट्युशनवरून डायरेक्ट तिथेच येईल ताईच्या इथे. तर चला आता निघूया आपण पण.
चला, bye bye.
Bye bye. आता आले आहे यांच्या फ्रेंडच्या घरी, बघू शकता इथे आहेत भाऊ आणि इथे त्यांच्या बहीण ताई. तर इथे गणपती बाप्पा आपला. आता दर्शन वगैरे आमचं झालं आहे.
फ्रेंड्स, आता मी आले आहे. बघू शकता, हंशूचा फ्रेंड आहे हर्षित भाऊ आणि इथे आहे ताई. तर आता गणपतीचं दर्शन तर आमचं झालं. Hey guys, good evening and welcome back to my Hanshu channel. तर आम्ही मगाशी गेलो होतो पुण्यतीमध्ये पण आणि हंशूच्या फ्रेंडच्या घरी पण गेलो होतो हर्षितच्या. तर तिथे हंशू नाही आला, कारण की हंशू गेलो ट्युशनला, कारण की उद्या आहे त्याचा पेपर, पहिला पेपर, आणि मग त्याचा दोन टाईमच ट्युशन होता. आता पण तो जस्ट आत्ताच आला घरी. तर आता आम्ही पुन्हा इथे चाललो आहोत ताईच्या इथेच, कारण की पुणे इथे आहे. तर आता तिथेच आम्ही जेवू वगैरे. आता आता इथून निघू, बघूया तिथे तलाव जाऊन विसर्जन, गणपती विसर्जन जर आम्हाला दिसला तर तो सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवू याच्यामध्ये. तर चला, हंशूला तर हां, आणि आज जास्त व्लॉग नाही, कारण की गणपतीच्या म्हणजे फ्रेंडच्या यांच्या घरी गेलो होतो आणि हंशूच्या फ्रेंडच्या घरी, तिथून पुण्यतीत फक्त पुण्यतीची व्हिडिओ नाही काढली मी.
तर आज जास्त ब्लॉग नाही बनवणार.
तर चला आता निघूया.
गणपती विसर्जनची थोडीशी काढ होता आता.
हां, बघूया आता गणपती विसर्जनची गर्दी असेल तर नाही काढणार जास्त, थोडी आम्हाला जर वाटलं कमी गर्दी आहे तर आम्ही नक्की काढू. तर चला मग आता आपण निघूया. तर इथे आता गावात गणपती विसर्जन चालू आहे.
तर फ्रेंड्स, आता बघू शकता आम्ही आलो आहोत तलावाजवळ आणि इथे आहे आमचा हा गणपती विसर्जन तलाव. तर चला आता बघूया आपण गणपती इथे विसर्जन होत आहेत ते. तर इथे बघू शकता आता आरती वगैरे चालू आहे. इथे गणपती विसर्जन.
हो, चालले पाहिजे.
आता आम्ही पण निघतो आहोत, कारण की आम्हाला जायचं आहे ताईच्या घरी पुणेतीमध्ये. तर विसर्जन तर इथे चालूच राहतील. हा, आणि आजचा ब्लॉग थोडा छोटाच आहे, जास्त आम्ही मोठा नाही काढला, कारण की फक्त गणपतीच होता, गणपती दर्शन आणि विसर्जन. आणि हा पुण्याची होता, पण पुण्याची व्हिडिओ नाही काढली मी. चला तर मग आता तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत टिल then take care आणि बाय.